अंबरनाथ हे वाढतं शहर असून शहराची गरज लक्षात घेता विकासाला कुठेही पैसा कमी पडू देणार नाही, असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अंबरनाथकरांना दिलाय. अंबरनाथमधील प्राचीन shivmandir परिसर विकास प्रकल्पाचे काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. अंबरनाथमध्ये एक हजार वर्ष जुनं शिलाहारकालीन प्राचीन shivmandir असून शहराला लाभलेला हा ऐतिहासिक वारसा आहे. या मंदिराच्या परिसराचा काशी विश्वनाथ आणि उज्जैनच्या महाकाल कॉरिडॉरच्या धर्तीवर विकास करण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांनी राज्य शासनाने एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या कामाचे भूमिपूजन रविवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अयोध्येच्या राम मंदिर न्यासाचे कोषाध्यक्ष महंत गोविंदगिरी महाराज, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, किसन कथोरे, कुमार आयलानी, गुलाबराव करंजुले पाटील उपस्थित होते. या भूमिपूजन सोहळ्यानंतर राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान महत्त्वाचे आहे, कारण त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला बळ, प्रेरणा आणि ऊर्जा मिळते, असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केले.
स्वामीजींचं भाषण अगोदर ठेवा. मी म्हणालो नाही, माझं भाषण अगोदर, स्वामीजींचं शेवटी. कारण राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि अधि आध्यात्मिक अत्याधु आध्यात्मिक अधिष्ठान महत्वाचं आहे. यांच्याच आशीर्वादाने आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना बळ मिळतं, प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि म्हणून आपण चांगलं काम करू शकतो. आणि म्हणून आज इथं गेल्या सात आठ वर्षापासून आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय ख्यातीचे कलावंत फक्त मुंबई ठाण्यात यायचे, पण खासदारांनी त्यांना या अंबरनाथ सारख्या छोट्या शहरामध्ये आणायचं काम चालू केलं आणि shivmandir आर्ट फेस्टिवल सुरू झाला.
तर आपल्याला अंबरनाथला येऊन पराकोटीचा आनंद झाला असून विकास के साथ विरासत भी चाहिए, असे महंत गोविंदगिरी महाराज म्हणाले. शिंदे पिता पुत्रांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न पूर्ण करण्याचा चंग बांधला असून जो कित्ता बाळासाहेब ठाकरे गिरवत होते तोच कित्ता आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गिरवत असल्याचं गोविंदगिरी महाराज म्हणाले.
काय सुंदर बोलले तत्ता माननीय मुख्यमंत्री साहेब. सामर्थ्य आहे चळवळीचे, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. आणि नेमकं भगवंताचं अधिष्ठान आपल्या कार्याला कसं द्यावं हे पंतप्रधानांनी दाखवलं. आणि तोच कित्ता अगदी खरं सांगतो तुम्हाला, तोच कित्ता माननीय बाळासाहेब ठाकरे गिरवत होते आणि तोच कित्ता आमचे माननीय मुख्यमंत्री गिरवत आहेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
तर काशी उज्जैन यांसारखे अंबरनाथचे कॉरिडॉर होईल आणि देश विदेशातून भाविक अंबरनाथला येतील असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. तसेच अंबरनाथ शहर कात टाकत असून दहा वर्षापूर्वीचे अंबरनाथ आणि आत्ताचे अंबरनाथ यात मोठा फरक असून शहर विकासाच्या कामात आडकाठी न आणता सहकार्य केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथमधील इतर राजकीय पक्षांचेही आभार मानले.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जसं आज आपण काशीला त्या ठिकाणी दर्शनासाठी जातो, महाकालला त्या ठिकाणी दर्शनासाठी जातो, हे जेव्हा कॉरिडॉर पूर्ण होईल तेव्हा फक्त अंबरनाथ मधले किंवा या आजूबाजूच्या परिसरामधले नाही, पूर्ण महाराष्ट्रामधून, देशातून आणि विदेश विदेशातून लोक जी आहेत हे अंबरनाथचं shivmandir आणि हे कॉरिडॉर जे आहे ते या ठिकाणी पाहायला येतील. हे हजार वर्ष जुनं shivmandir आहे. या शिवमंदिराचा विकास झाला पाहिजे याच्यासाठी गेले अनेक वर्ष आम्ही सगळे लोक या ठिकाणी राबतोय. याची सुरुवात सात वर्ष अगोदर झाली. हे अंबरनाथचं shivmandir हजार वर्ष एवढं प्राचीन आहे, पण ते लोकांना, आजूबाजूच्या लोकांना पण माहिती नव्हतं की एवढं जुनं shivmandir या ठिकाणी आहे. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? त्याच्या आजूबाजूचं जर आपण पाहिलं आता येताना जी जी नदी आहे ते नाल्याचं स्वरूप त्यांनी घेतलं होतं. मग बाबा छोटंसं काम आम्ही सुरुवात त्या ठिकाणी केली. त्या नाल्याला जे आहे ते एक गटर करून त्याचं पाणी बाहेर काढण्याचं काम केलं, जेणेकरून लोकांना आत जा येताना जो आहे तो तिकडे वास, ती घाण ती दिसणार नाही. त्याच्यानंतर हळूहळू जो आहे तो आजूबाजूचा रोड त्या ठिकाणी चांगला केला. आजूबाजूचा हा परिसर जो होता हा परिसर एकदम गलिच्छ, एकदम पूर्ण घाण या परिसरामध्ये होती. ह्या जो कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करतोय, मला आठवतं अण्णा आपण तेव्हा परफ्यूम पहिल्या वर्षी काय काय उद्योग केले आपण या ठिकाणी आणि हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. पण आज हा कार्यक्रम या ठिकाणी गेले अनेक वर्ष होतोय आणि त्याला प्रतिसाद जे आहेत हे हजारो लोक जे आहेत ते या ठिकाणी देत आहेत. हे जे मंदिर आहे हे मंदिर चांगलं झालं पाहिजे. एक वास्तुकलेचं दर्शन जे आहे या मंदिराच्या माध्यमाने होतच आहे, पण आजूबाजूचा परिसर देखील तो तेवढाच सुंदर जो आहे तो झाला पाहिजे. याच्यासाठी आम्ही वेगवेगळे आर्किटेक्ट जे आहेत त्यांच्याकडून प्लॅन घेतले आणि आता आर्किटेक्ट जे आहे ते अरुण कुमार, ज्यांनी अक्षरधाम त्या मंदिराचं लँडस्केप केलं, ते जे आहेत हे आपल्या पूर्ण परिसराचं लँडस्केप या ठिकाणी करतायत. आणि पुढच्या दीड दोन वर्षामध्ये हा पूर्ण परिसर जो आहे ह्याला एक वेगळी झळाळी जी आहे ती या ठिकाणी प्राप्त होईल. हा.